पण रितिकाला भेटून त्याचा भ्रमनिरास झाला नाही. ती खरोखरीच सुंदर होती. पाहता क्षणीच तो तिच्या प्रेमात पडला. अनन्याने लग्नाला होकार दिला नाही तर रितिका तिची जागा घ्यायला योग्य होती. तो तिच्याशी फारच सभ्यपणे वागला. त्यांनी पुन्हा भेटायचं ठरवलं, पण वेळ आली तेव्हा रितिकाने नकार दिला. ती त्याला टाळू लागली. असं का हे पाहण्यासाठी तो तिचा पाठलाग करू लागला. तेव्हा तिचे अनेक मित्र असल्याचं त्याला कळलं. त्याच्या तळपायाची आग मस्तकात गेली. तो तिला धडा शिकवणार होता, पण तेव्हाच अनन्याच्या मम्मी डॅडीचा काटा काढावा लागला. मग चेहरा भाजला. अनन्याच्या मृतदेहाची विल्हेवाट लावावी लागली. मग लेडी डॉक्टर, त्यानंतर काही इतर तरुणी ज्या सॉफ्ट टार्गेट होत्या त्यांच्यात तो व्यस्त झाला. पण रितिकाची गोष्टच काही और होती. तो पुन्हा तिच्याकडे वळला, परंतु तोवर तिचं लग्न जुळल्याची बातमी कळली. रितिका सायकोने सांगितलेल्या ठिकाणी पोचली. तो भाग अगदीच निर्जन होता. एका तरुण मुलीने अशा वेळी अशा भागात असणं म्हणजे संकटांना पर्वणीच. परंतु जिच्या आयुष्यात आधीच इतकी संकटे धुमाकूळ घालत आहेत तिला कशाची भीती? मेलेलं कोंबडं आगीला भीत नाही, तशी ती निर्भय होती. थोड्याच वेळात दूरवर गाडीचे हेडलाईट्स चमकताना दिसले. पांढऱ्या रंगाची इको गाडी तिच्या जवळ येऊन थांबली. आत तो होता. मास्क घातल्यामुळे ती त्याला ओळखू शकली नाही. मास्क नसता तरी कदाचित नसतं ओळखलं, कारण ते एकदाच भेटले होते, तेही वर्ष दीड वर्षापूर्वी. आणि आता त्याचा चेहरा सुद्धा भाजला होता. त्याने जळजळीत नजरेने तिच्याकडे पाहिलं आणि आत बसण्याची खूण केली. क्षणभरासाठी रितिकाचं काळीज चरकलं. खरंच आत बसावं का? याचे परिणाम काय होतील? पण आता तिच्या पुढे पर्यायच नव्हता. ती आत बसली. लगेचच त्याने सीट शेजारी लावलेल्या बेडीत तिचा एक हात अडकवला. दार लॉक केलं. गाडीने वेग पकडला. त्याच्या चेहऱ्यावर आता एक कुत्सित हास्य पसरलं. त्यामुळे तो आणखीनच भयंकर दिसू लागला. रात्रीच्या निर्जन रस्त्यांवरून तो वस्तीबाहेर पडला. मुख्य रस्त्यावर त्याने वेग वाढवला. इथे आसपास भरकन जाणारी तुरळक वाहनं होती. मग अचानक त्याने कुठलं तरी वळण घेतलं आणि दोन्ही बाजूला दाट झाडी असलेल्या वाटेवर पोचला. मग थोडं अंतर जाताच करकचून ब्रेक मारला.
काय झालं? रितिकाने समोर पाहिलं. एक मध्यम उंचीचं वठलेलं झाड रस्त्यावर आडवं पडलेलं. पूर्ण रस्ताच त्यामुळे अडलेला. सायको गाडीतून खाली उतरला. त्याने जोर लावून झाड हटवण्याचा प्रयत्न केला, पण ते दोन्ही बाजूंना इतर झाडोऱ्यात चांगलंच अडकलेलं. फूटभरही हलेना. तेव्हा त्याने प्रयत्न सोडून दिला. पुन्हा गाडीत परतला. गाडी रिव्हर्स घेतली. आता दुसऱ्या लांबलचक रस्त्याने जाण्यावाचून पर्याय नव्हता. पहाट होऊन रस्त्यावर वर्दळ वाढण्याआधी त्याला रितिकाला कारखान्यावर घेऊन पोचायचं होतं. अधूनमधून तो मोबाईलमध्ये कारखान्याचं CCTV footage check करून सर्व आलबेल आहे हेही तपासत होता. रितिका भयप्रद डोळ्यांनी हे सारं पाहत होती. गाडीत भयंकर कुबट वास येत होता. मृत्यूपश्चात रितसर दहनही न लाभलेल्या देहांचा तो वास असावा. अपहरण केल्यावर सायको कुठल्याच तरुणीला शुद्धीत कारखान्यावर नेत नसे. त्याच्याकडे गुंगीचं औषध मिश्रित पाणी कायम जवळ असायचं. आताही होतं, पण त्याने ते रितिकाला दिलं नव्हतं. तिच्या डोळ्यातील भीती पाहून त्याच्यातील क्रूर पशु सुखावत असे. त्याच्यासाठी तो एक वेगळ्या दर्जाचा आत्मिक आनंद होता. म्हणूनच त्याने 13 जणींचे नृशंस हत्याकांड घडवून आणलं. त्यांच्याशी संबंधित इतर काही जणांचाही जीव घेतला. अत्याचार करताना किंवा बळी घेताना त्यांच्या डोळ्यातील मृत्यूची भीती त्याला धुंदी आणत असे, कारण तो विकृत होता, एकदम सायको. तू जगातील शेवटचा पुरुष जरी असलास तरी तुझ्यासोबत मी लग्न करणार नाही. मीच काय, जगातील कुठलीच तरुणी करणार नाही. त्याला अनन्याचे शब्द आठवले आणि आज त्याने अनन्यापेक्षाही सुंदर तरुणीला आपल्या जाळ्यात ओढलं होतं. मध्ये लुडबुडणाऱ्या 9 घोस्टमुळे, पोलिसांना कुणकुण लागल्यामुळे नेहमीपेक्षा थोडा अधिक वेळ लागला, पण अखेर रितिका त्याची झालीच. कारखान्यातून बाहेर पडून त्याला आता 3-3.5 तास झाले होते, कारण त्याने रितिकाला दिलेल्या वेळेपेक्षा खूप आधीच बाहेर पडून त्याने त्या जागेची रेकी केली होती. ते 4 मूर्ख गुप्तहेर किंवा पोलिसांपैकी कुणी तिच्या मागावर तर नाही ना, याची खात्री करून घेतली होती. तो परफेक्शनिस्ट होता, कुठलीच चूक करायचा नाही आणि यावेळीही त्याने तेच केलं. अखेर पहाटे 4:45च्या सुमारास तो कारखान्याजवळ पोचला. रितिका तर त्यावेळी चक्क डुलक्या घेत होती. आपण कुठून कुठे आलो हे तिला कळलंच नाही. त्याने उतरून जुन्या गेटवरचं अजस्त्र टाळं उघडलं, गाडी आत घेतली, गेट पुन्हा बंद केलं आणि मग रितिकाच्या हातातील बेडी काढून तिला बाहेर येण्यासाठी खुणावलं. त्यावेळी त्याच्या उजव्या हातात लखलखीत सुरा चमकत होता आणि सुरा धरलेल्या हातावर आरपार गेलेल्या गोळीची नुकतीच बरी झालेली जखम.
तो ढकलत तिला दाराच्या दिशेने घेऊन गेला. जुन्या लोखंडी दाराला त्याने आधुनिक डिजिटल कुलूप बसवलेलं. 4 अंकी कोड दाबताच दार उघडलं आणि रितिकाने सायकोच्या निर्दयी दुनियेत प्रवेश केला. तिथे आधी तिला फक्त काळोखच काळोख दिसला आणि मग काळोखातून ऐकू येणारा दुर्दैवी तरुणींचा काळीज भेदून टाकणारा टाहो. तिला उलट पावली पळून जावंसं वाटलं. ती मागे वळली सुद्धा, पण सायकोने तिचे केस धरून एका कोपऱ्यात ढकललं. तिच्या पाठीला अवजड लोखंडी यंत्राचा सडकून मार बसला. तशी ती ओरडली, प्रोफेसर, मला वाचवा. हे ऐकून सायको खो खो हसू लागला. म्हणाला, Are you serious? तो घरात बसून डिटेक्टिव्ह स्टोरीज लिहिणारा प्रोफेसर तुला माझ्यापासून वाचवेल असं खरंच वाटतंय तुला? तो एक प्रोफेसर आणि सारखं खात बसणारा त्याचा वडापाव सारखा दिसणारा मित्र. They are nothing but the bunch of jokers. त्यांच्याकडून कसलीच अपेक्षा ठेवू नकोस. तुझ्या भावाला सायनाईड देऊन त्यांच्या गाडीच्या डिकीतच लपवलंय हे कळायला पाऊण तास लागला त्यांना. ते इथे काय पोचतील? बरोबर म्हणालास, थोडा जास्तच उशीर लागला तुला शोधायला. मशिनरी जवळच्या दाट अंधारातून एक जण दिव्याच्या उजेडात पुढे येत म्हणाला. त्यानेही अगदी तसाच मास्क घातलेला जसा सायकोने घातला होता. सायकोला आपल्या डोळ्यांवर विश्वासच बसेना. इतकं फुलप्रूफ प्लॅनिंग आणि कडेकोट बंदोबस्त असूनही हा उपटसुंभ आत कसा शिरला? त्याने संतप्त स्वरात विचारलं, कोण आहेस तू? तुझा बाप, प्रोफेसर. मी चेहऱ्यावरचा मास्क काढत म्हटलं. सायकोला इतका मोठा धक्का बसला की त्याचे विस्फारलेले डोळे मास्क फाडून बाहेर पडतील की काय असं वाटलं. त्याने पुन्हा खिशातून मोबाईल काढून तपासला. CCTV footage अजूनही काही हालचाल दाखवत नव्हती. तेव्हाच त्याच्या उजव्या बाजूने आणखी एक मास्कधारी व्यक्ती बाहेर पडली. त्यानेही मास्क काढून फेकला आणि म्हटलं, हॅकिंग फक्त तुलाच जमतं असं वाटतं काय भेंडी? मी तर फक्त टाइमपाससाठी डार्क वेबवाल्यांसोबत व्हिडिओ गेम खेळतो रोज. तो विजय होता. आणि एवढा मोठा सायको किलर तू दाराला कसला 4 अंकी फालतू लॉक लावतोस? फक्त 32 सेकंद लागले क्रॅक करायला मला झेमण्या. मंग्याने मास्क काढून फेकत डाव्या बाजूने एंट्री घेतली. ते सगळं जाऊ देत, आधी वडापाव सारखं कुणाला म्हणाला होतास सडक्या वांग्या ते सांग. हिम्मत असेल तर 1 बाय 1 फाईट करायला ये. बघ कसे तुझे बटाटे फोडून ठेवतो होलसेलमध्ये. सचिनने मागच्या बाजूने दमदार प्रवेश केला.
चौघांनी असं घेरल्यावर कावराबावरा होऊन सर्वांकडे पाहण्या वाचून तो काय करणार? पण त्याने लगेच टेबलावर लटकणारा एक स्विच पकडला आणि धमकावलं, तुमची ही डिटेक्टिव्हगिरी माझ्यापुढे चालणार नाही प्रोफेसर. हा स्विच जर मी दाबला तर काय होईल माहिती आहे? त्या कोपऱ्यातील चारही पिंजऱ्यांमध्ये 440 वोल्टचा करंट सुरू होईल आणि आतल्या चौघी जणी होरपळून मरतील. म्हणून मुकाट्याने माझ्या वाटेतून बाजूला व्हा. मी गाडी घेऊन इथून दूर निघून जाईन. मग तुम्ही पोरींना सोडवा आणि मला ठार केल्याचं पोलिसांना सांगा. कुठली तरी बेवारस डेड बॉडी दाखवा त्यांना, म्हणजे तुमचं नाव राखलं जाईल, पोरींचा जीव वाचेल, सगळे खुश. Win win situation. Deal? तुझ्यासारख्या सायको लोकांशी डील करत नाही मी. दाब बटण. असं म्हणत मी त्वेषाने एक दोन पावलं पुढे गेलो. तसा त्याने स्विच खरंच दाबला. पिंजरे ठेवलेल्या अंधाऱ्या कोपऱ्यात, जिथून अजूनही रडण्याचा आवाज येत होता, तिथे उच्च विद्युत प्रवाहाने ठिणग्या उडाल्या. कडाडकट असा आवाज झाला. म्हणजे तो फुसकी धमकी देत नव्हता. इतक्या तीव्र विजेच्या झटक्यातून कोणी वाचणं शक्यच नाही. तरीही त्या अंधारातून रडण्याचा तसाच आवाज ऐकू येत होता. हे कसं शक्य आहे? सायको डोळे फाडून पाहत होता. शेवटी त्याचं कुतूहल शमवण्यासाठी तिथला दिवा लावला. तेव्हा त्याला दिसलं की पिंजऱ्यात कोणीच नव्हतं आणि रडण्याचा आवाज तिथे ठेवलेल्या ब्लूटूथ स्पीकरमधून येत होता. आपण पुरते फसलोय हे कळल्यावर त्याने टेबलावरचा 2 फुटी अवजड पाना उचलला आणि रितिकाच्या दिशेने धावला. पण मी आडवा जात त्याचं मनगट वरच्यावर पकडलं. खरं तर तो माझ्यापेक्षा उंचीने अर्धा फूट आणि वजनाने 20 किलो तरी अधिक. त्याने आपली पूर्ण ताकद लावली तरी त्याला हात सोडवता आला नाही. कारण पिंजऱ्यात डांबलेल्या किंवा साखळदंडात बांधलेल्या अशक्त आणि लाचार तरुणींना मारझोड करणं वेगळं आणि 12 देशातल्या 13 प्रकारच्या गुन्हेगारांना पाणी पाजणाऱ्यांशी लढणं वेगळं. ही झटापट संपवण्यासाठी मी त्याच्या नरडीच्या पुढे आलेल्या हाडावर डाव्या हाताची मूठ वळवून सणसणीत बुक्की मारली. तसा तो पाना फेकून दोन्ही हातांनी गळा धरून खाली वाकला. मी त्याचा मास्क काढून घेतला आणि मागे ढकललं. तो नेमका जमिनीवर केलेल्या एक्सच्या खुणेवर पोचला. तसं विजयने भिंतीवरचा स्विच दाबला. वरून एक पिंजरा त्याला जोडलेल्या अनेक तारा आणि पाईपसह गडगडत खाली आला आणि सायको आत अडकला. त्याच्या चेहऱ्याची न भाजलेली बाजू पाहून रितिकाने त्याला ओळखलं. ती पिंजऱ्याजवळ येऊन उभी राहिली आणि अविश्वासाच्या सुरात म्हणाली, तू? I can't believe this. आपण फक्त एकदाच भेटलो होतो. असं काय वाईट केलं होतं मी तुझं जे तू माझ्या आणि माझ्या घरच्यांच्या जीवावर उठलास? सायको खाऊ की गिळू नजरेने सर्वांकडे पाहत होता. आपण पुरते अडकलोय हे अखेर त्याला मान्य करावंच लागलं. तुझं हेच चुकलं रितिका की फक्त ऑनलाईन ओळखीच्या जोरावर तू अशा नराधमाला भेटायला गेलीस. अर्थात तुलाही याच्यात काहीतरी गडबड दिसली असणारच, म्हणूनच तू त्याला नकार दिलास. तो नकारच याला सहन झाला नाही आणि हा पिसाटल्यासारखा तुझ्या मागे लागला, कारण हा सायको आहे. मी गजांमागच्या त्याच्या पाशवी चेहऱ्याकडे पाहत म्हणालो. तो चवताळला. नाही, हे सगळं खरं नाही. This can't be true. माझं प्लॅनिंग कायम परफेक्टच असतं. तुम्ही मला हरवूच शकत नाही. This is just a dream. ए झेमन्या, ड्रीम काय ड्रीम, तुझ्या प्लॅनिंगला फाट्यावर मारून पकडलंय तुला. चेतू, सांग याला डिटेलमध्ये, मी व्हिडिओ रेकॉर्डिंग ऑन करतो. असं म्हणत मंग्याने ज्या मिळेल त्या वस्तू पिंजऱ्याबाहेर ठेवल्या आणि सर्वांना बसायला जागा करून दिली. रितिकासह सर्वजण स्थिर स्थावर होताच तो म्हणाला, हा कर सुरुवात. मी त्यांच्याकडे पाहून हसलो आणि मग सायकोकडे वळलो आणि बोलायला सुरुवात केली. तर तू सस्पेन्समध्येच मरू नयेस म्हणून सर्व सांगतो, नीट ऐक. रितिकाने दिलेल्या तपशिलानंतर आम्ही तिच्याशी संबंधित सर्व पुरुषांची माहिती काढली. आधी मनोजला शोधलं, मग समीरची चौकशी केली. नकुल कोल्हापुरात सेटल झालाय, त्याला 2 मुलं आहेत. पोलीस त्याचाही जबाब नोंदवून आले. रितिकाचे मित्र, कॉलेजातील सहकारी प्राध्यापक, इतकंच काय, 12वी 13वीत शिकणाऱ्या अंगकाठीने थोराड असलेल्या तिच्या कॉलेज विद्यार्थ्यांची पण उलट तपासणी घेतली. त्यांच्यातील कोणीच सायको नाही याची खात्री झाल्यावर मी रितिकाशी पुन्हा बोललो. आम्ही कॉफीसाठी बाहेर गेलो होतो ना तेव्हा, आणि त्यावेळी पहिला क्लू मिळाला. मनोज नंतर आपण 1-2 जणांशी ऑनलाईन डेटिंग केलं असं ती म्हणाली. अर्थात आता तिच्याकडे त्यांचे कुठलेही डिटेल्स नव्हते. डेटिंग ॲपवरचा सर्व डेटाही तू वेळीच डिलीट केला होतास. रितिकाला तुझं नाव माहीत होतं, पण अर्थात तेही खोटंच असणार. तुमच्या पहिल्या आणि एकुलत्या एक भेटीसाठी तू ठिकाणही असं शोधलंस की जिथे CCTV नसतील. भेटीला बराच वेळ लोटल्याने रितिकाला तुझा चेहराही नीट आठवत नव्हता. मग स्केच तरी कसं तयार करणार? पण तुम्ही कॅफेमधून बाहेर पडलात तेव्हा समोरून एक वरात जात होती एवढं तिच्या लक्षात होतं.
आणि तेवढं पुरेसं होतं. तुमच्या भेटीच्या 2 दिवस आधी सखीचा वाढदिवस होता आणि तिला गिफ्ट म्हणून दिलेला ड्रेसच रितिकाने डेटसाठी घातला होता, म्हणून नेमकी तारीख तिच्या लक्षात राहिली. तुम्ही ज्या कॅफेमध्ये गेला होतात त्याच्या आसपास कुठलं मंगल कार्यालय आहे का ते आम्ही शोधलं. दोनच होती. रितिकाने सांगितलेल्या तारखेला दोन्ही ठिकाणी लग्न होती. आम्ही त्या जोडप्यांच्या घरी गेलो. बऱ्याच विनंतीनंतर ते आपला लग्नाचा अल्बम दाखवायला तयार झाले. आणि जॅकपॉट, सुर्व्यांच्या मुलाच्या लग्नाच्या अल्बममध्ये वरातीच्या फोटोत रितिका एका तरुणासोबत कॅफेबाहेर पडताना दिसत होती. फोटो क्रॉप केला, एनलार्ज केला, मग दुसऱ्या डेटिंग ॲप्सवर जाऊन फोटोवरून सर्च केलं तेव्हा तुझा आणखी एक फेक प्रोफाईल सापडलं. पण या प्रोफाईलचा उपयोग तू डेटिंगसाठी करत नव्हतास, फक्त स्टॉकिंगसाठी करायचास, जेणेकरून तुला नवनवीन सुंदर मुलींची माहिती मिळत राहील. आरोपी कोण आहे हे कळलं. आता फक्त तुला सापळ्यात अडकवायचं होतं. हे काळे धंदे तू कुठून करतोस हे शोधायचं होतं. तेच थोडं कठीण होतं, कारण कुणी आपला पाठलाग करू नये म्हणून तू खूप सावध होतास. अनेक छोट्या मोठ्या कामांसाठी तुझ्यासारख्याच अंगकाठीच्या इतरांची तू मदत घ्यायचास, कधी पैसे देऊन तर कधी त्यांना धमकावून. म्हणूनच एका ठिकाणी बसून सुद्धा तुला सर्वांवर लक्ष ठेवता यायचं. एकाच वेळी अनेक कामं पार पाडता यायची. समीर रितिकावर एकतर्फी प्रेम करतो आणि त्याला मॅनिप्युलेट करणं सोपं आहे हे कळल्यावर तू निनावी नंबरवरून मेसेज करून, फोन करून त्याचा ब्रेनवॉश केलास. रितिकाचं लग्न मोडणं किती आवश्यक आहे ते समजावलंस आणि तो मूर्खही तुझ्या शब्दात अडकला. रितिकाची आणि आमची माहिती तुला पुरवणं, टेरेसवरून जाऊन सखीला धमकावणं ही कामे समीरनेच केली, तीही तुझ्या सांगण्यावरून. पुढे मागे जर तुझे गुन्हे उघडकीस आले तर या सगळ्याचा करता करविता समीरच आहेस हे सिद्ध करून तू फरार झाला असतास. आम्ही समीरची चौकशी केली तेव्हा त्याच्या एकतर्फी प्रेमाची शोकांतिका ऐकूनच संशय वाढला होता, म्हणून त्याचा मोबाईल हॅक केला. तेव्हा तो कोसाय नामक कुणाशी तरी संशयास्पद चॅटिंग करतो असं आढळलं. तो कोसाय अर्थात सायको तूच होतास यात शंका नव्हती. समीर आता पोलिसांच्या ताब्यात आहे. तुझ्यासारख्या नरपशुला मदत करण्यासाठी लवकरच त्याच्यावर खटला भरला जाईल.
विराजचं अपहरण करण्यासाठी तू 2 रिक्षावाल्यांची मदत घेतलीस. ते त्याला याच फॅक्टरीच्या गेटपाशी सोडून गेले. त्यांना तू इतके पैसे the less की देश सोडून जाऊ शकतील. ते थायलंडला जाण्यासाठी निघालेही होते, पण गनीभाईच्या माणसांनी त्यांना गाठलं. एवढे किती पैसे दिले होतेस तू त्यांना ठाऊक नाही, पण मार खाऊनही तोंड उघडेनात. मग गनीभाईने त्यांच्या हातांची बोटे छाटायला सुरुवात केली. प्रत्येकी 3-3 बोटं छाटल्यावर अखेर त्यांनी हा ठाव ठिकाणा सांगितला. पोलिसांच्या मदतीने 4 दिवसांआधीच आम्ही इथे रेड टाकू शकलो असतो, पण तसं केलं तर आधी तू तुरुंगात जाशील, मग खटला सुरू होईल. तुझा वकील तुला मानसिक रोगी घोषित करेल आणि तुला उपचारांसाठी पाठवण्यात येईल. काही दिवसांनी तू सुटशील किंवा पळून जाशील. नव्या ठिकाणी जाऊन पुन्हा असेच हत्याकांड घडवशील. म्हणून तुझा अध्याय कायमचाच संपवण्यासाठी आम्ही थोडा वेळ घेतला. तू लोकांसाठी सापळे रचतोस, फार मेहनत घेतोस, तेव्हा तुझ्यासाठीही काहीतरी स्पेशल करावं म्हणून रितिकाला तुझी ऑफर स्वीकारण्यास सांगितलं आणि म्हणूनच तुझ्यासोबत येण्यास ती तयार झाली. तू अगदी नियोजनपूर्वक काळ वेळ ठरवलीस. फक्त आम्ही वाटेत पडलेलं झाड आडवं ठेवून त्यात थोडा बदल केला. तुला 3-4 तास इथून लांब ठेवलं म्हणजे चांगलं सरप्राईज देता येईल. आणि तेवढ्या वेळेत डार्क वेबवरून ए ग्रेडचे 10 इंजिनियर्स मागवून तू रितिकासाठी सजवलेला हा पिंजरा थोडासा मॉडिफाय करून घेतला. पेमेंट तुझ्या अकाउंटवरूनच केलंय. खूप पैसा होता तुझ्याकडे, अजूनही भरपूर शिल्लक आहे. काळजी करू नकोस, त्याचा आम्ही व्यवस्थित उपयोग करू. असो, तू कैदेत ठेवून हालहाल केलेल्या चारही तरुणी आता इस्पितळात आहेत. त्यांच्या घरच्यांना कळवण्यात आलंय. पोलीसही लवकरच इथे पोचतील. त्याआधी आपण एक खेळ खेळू. या पिंजऱ्यात वरच्या बाजूला कमी अधिक व्यासाचे 5 पाईप जोडलेले तुला दिसतच असतील. आम्ही तुला एक एक प्रश्न विचारू. त्याचं तू चुकीचं उत्तर दिलंस किंवा उत्तर देणं टाळलंस तर एक पाईप उघडला जाईल आणि आतून तुझ्यासाठी सरप्राईज बाहेर पडेल. तयार आहेस? मी भाषण संपवत म्हटलं. विजयने लॅपटॉप समोर ठेवून एक कळ दाबली. आधी पिंजऱ्यांभोवती चारही बाजूने काचेची पारदर्शक भिंत खाली आली. पण स्पीकर्स आणि मायक्रोफोनच्या मदतीने आम्ही अजूनही त्याच्याशी संवाद साधू शकत होतो. मंग्याने पहिला प्रश्न विचारला, झेमण्या, तुझं खरं नाव काय?
सायकोने उत्तर दिलं नाही, फक्त मारक्या नजरेने पाहत राहिला. तसं मंग्याने बटण दाबून पहिला पाईप उघडला. आतून थंडगार पाण्याचा फवाराच बाहेर पडला. पाणी इतकं गारेगार होतं की नखशिखांत भिजलेला सायको थरथरू लागला. फवारा थांबताच विजयने दुसरा प्रश्न विचारला, तू आत्तापर्यंत किती जणांचे जीव घेतलेस भेंडी? खरं तर या प्रश्नाचं उत्तर सायको देऊ पाहत होता, पण थंडीने त्याची दातखिळी वाजत असल्याने तो काय बोलतोय तेच कळेना. तेव्हा उत्तर चुकीचं आहे असं गृहीत धरून विजयने बटण दाबून दुसरा पाईप सुरू केला. त्यातून वाफाळणारे गरमागरम पाणी शॉवरसारखे बाहेर पडले. सायको किंचाळू लागला. पाणी उकळत होतं. त्याचं संपूर्ण अंग फोडाने भरलं. विजय आणि सचिनला त्याने असाच भाजण्याचा प्रयत्न केला होता. हा त्याचाच सूड होता. तिसरा प्रश्न मी विचारतो होलसेलमध्ये, तुला हे सगळं करण्याची गरजच काय होती? सचिन म्हणाला. आणि उत्तराची वाट न पाहताच त्याने तिसरा पाईप उघडला. यात साधंच पाणी होतं, पण भरपूर मीठ टाकलेलं. सायकोच्या जखमेवर मीठ चोळण्यासारखाच प्रकार झाला हा. तो गुरासारखा ओरडत होता. आतापर्यंत त्याने रचलेल्या जीवघेण्या सापळ्यात अडकलेल्या हतबल आणि लाचार तरुणी त्याला आठवू लागल्या. त्याही मदतीसाठी अशाच किंचाळत असायच्या. तेव्हा तो खुश होऊन खो खो हसायचा. पाणी वाहणं थांबताच रितिकाने पुढे होऊन विचारलं, मी चुकले असेन. तुझ्या तावडीत ज्या इतर मुली सापडल्या कदाचित त्याही चुकल्या असतील, पण तू आमच्यासोबत जे केलंस ते करण्याचा अधिकार तुला कोणी दिला? तेच कोणी तुझ्या बहिणीसोबत केलं असतं तर? आतापर्यंत अर्धमेल्या झालेल्या सायकोच्या तोंडून शब्दच फुटेना. तो काय उत्तर देणार? जरी रितिकाला त्याच्या या अवस्थेवर कीव येत असली तरी इस्पितळात दाखल झालेल्या आपल्या भावाचा विराजचा चेहरा आठवून तिने बटण दाबलं. यावेळी एका पाईपमधून पीनट बटर आणि गुळाचं पाणी त्याच्या अंगावर पडलं. हे नेमकं काय आणि कशासाठी? सायकोच्या चेहऱ्यावर स्पष्ट प्रश्नचिन्ह दिसलं. शेवटचा प्रश्न, ज्यांना तू हालहाल करून ठार मारलंस त्यांच्या वेदना आता तुला कळत आहेत का? मी विचारलं. यावर भाजून फोड आलेल्या आणि पीनट बटरने माखलेल्या त्याच्या चेहऱ्यावर सैतानी हास्य झळकलं. म्हणजे अजूनही त्याच्यातला सायको जिवंत होता. ठीक आहे, मग मर, मी निर्विकारपणे म्हटलं आणि शेवटचं बटण दाबलं. जरा अधिक व्यासाचा पाचवा पाईप उघडला, पण 5-10 सेकंद काहीच घडलं नाही.
मग मात्र आतून ची ची करत उपाशी उंदीर घुशींचा लोंढा बाहेर पडला. चौथ्या पाईपमधील पीनट बटर आणि गुळाच्या पाण्याचा वर्षाव त्यांना आकर्षित करण्यासाठी होता हे सायकोला कळलं आणि त्याची भंबेरी उडाली. आपलं गलितगात्र शरीर घेऊन तो पिंजऱ्यात इथून तिथे पळू लागला. तरी ते मूषक कुळातील उपाशी जीव त्याच्यावर तुटून पडलेच. सायकोला जिवंतपणीच कुरतडून खाऊ लागले. तो प्राणांतिक किंचाळू लागला, मदतीची याचना करू लागला. पण तो मदतीच्या लायकच नव्हता. त्याला नरपशु म्हणावं तर पशुही इतके हिंस्त्रक नसतात. मरणाऱ्या सायकोला तो उंदीर आठवला, ज्याला त्याने अनन्यासमोर काठीने टोचून टोचून मारलं होतं. मग त्या सगळ्या तरुणी, अनन्याचे आईबाबा, सखीच्या कॉलेजमधील शिपाई काका, या फॅक्टरीचा केअरटेकर, त्यांचे अतृप्त आत्मे पिंजऱ्याबाहेर त्याची वाट पाहत असलेले दिसले. मेल्यावरही ते आपल्याला नरकात छळतील या धसक्याने तो आणखी किंचाळू लागला. ते बीभत्स दृश्य पाहणं असह्य झाल्यावर आम्ही तिथून बाहेर पडलो. छळछावणीतून बाहेर आल्यावर पहिल्यांदा सूर्यप्रकाश पाहावा असं मोकळं वाटत होतं. तेव्हाच पोलिसी जीपांचा ताफा तिथे धडकला. इन्स्पेक्टर सबनीस तावातावाने खाली उतरले. आम्हाला पाहून त्यांनी विचारलं, प्रोफेसर, कुठाय तो हरामखोर? त्याने रितिकाचं अपहरण केलं होतं. तिचा पाठलाग करत आम्ही इथवर पोचलो. पण त्याआधीच तिला सापळ्यात अडकवण्याच्या नादात तो स्वतःच अडकला आणि अत्यंत वाईट पद्धतीने मेला. मी म्हटलं, मेला की मारला तुमच्याबद्दल आम्ही ऐकून आहोत प्रोफेसर. पण जाऊ दे, मेला ना बरं झालं, तेवढा कोर्ट कचेरीचा वेळ वाचला. नाहीतर मनोरुग्ण म्हणून कायद्याच्या कचाट्यातून सुटलाच असता तो. सबनीसांनी वैयक्तिक सुरात म्हटलं. तिथून सर्व थेट इस्पितळात गेलो. विराज शुद्धीवर आला होता. सर्वांना ओळखत होता. लवकरच त्याला डिस्चार्ज देऊ असं नर्स मानसी म्हणाली. मुंबईत अनेक केसेस खोळंबल्या होत्या, त्यामुळे प्रधान कुटुंबियांचा तिथूनच निरोप घ्यायचं ठरवलं. यापुढे कुणावरही सहजासहजी विश्वास ठेवणार नाही प्रोफेसर. चुकीचा साथीदार निवडण्यापेक्षा एकटा राहिलेला काय वाईट, हा तुमचा सल्ला पटलाय मला, रितिकाने आश्वासन दिलं. त्यानंतर गनीभाईलाही जाऊन भेटलो. पहिल्यांदा समाजोपयोगी काम करून तो खूप खुश होता आणि वरचेवर आता असं काहीतरी करत राहू असं तो म्हणाला.
त्याच संध्याकाळी गाडीने मुंबईला परत निघालो. रात्र प्रवासातच गेली. एक मोठी केस सोडवल्यामुळे अगदी हलकं फुलकं आणि टेन्शन फ्री वाटत होतं. वार्षिक परीक्षेचा शेवटचा पेपर संपल्यावर वाटतं ना, अगदी तसं. भल्या पहाटे मुंबईत प्रवेश केला आणि तेव्हाच लिंबाजीचा फोन आला. मी कानाला लावून हॅलो म्हटलं. पलीकडून लिंबूचा भयग्रस्त आवाज कानी पडला, चेतू, काहीतरी कर यार, मला आज रात्री पुन्हा तेच स्वप्न पडलंय. या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आपली दुनियादारी आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.